या देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या जन्मदिवसाच्या निमित्ताने सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंतीपर्यंत सेवा पंधरवाडा म्हणून भारतीय जनता पक्षाच्या वतीने संपूर्ण देशभर विविध प्रकारचे लोक उपयोगी, समाज उपयोगी कामं करून हा पंधरवाडा साजरा करण्याचं ठरवलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी बुलढाणा शहरामध्ये मोफत नेत्र तपासणी, मोफत ऑपरेशन आणि मोफत चष्मे वाटप अशा प्रकारचं हे शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. परवा मोताळाला हे शिबिर आम्ही घेतलं, काल डॉक्टर उबरंडे यांच्या दवाखान्यामध्ये घेतलं, पाडळी या ठिकाणी घेतलं व आज या मतदारसंघात हे चौथं शिबिर या ठिकाणी संपन्न होते आहे. या सेवा पंधरवाड्यामध्ये कुठल्याही प्रकारची बॅनरबाजी, कुठल्याही प्रकारचा डीजे, कुठल्याही प्रकारचं फटाके फोडून हा जन्मदिवस न साजरा करता सेवा पंधरवाड्याच्या माध्यमातून साजरा झाला पाहिजे म्हणून रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केली. या पंधरवाड्यामध्ये जिल्हाभरात हजारो बाटल्या रक्ताच्या आम्ही दान केल्या. एक पेड माँ के नाम मधून पर्यावरण संतुलनाचे कार्यक्रम राबवले. एस टी स्टँड असतील, स्मशानभूमी असतील, मंदिरं असतील, या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवून स्वच्छतेचा संदेश आम्ही गावागावामध्ये दिला. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या या अकरा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी केलेलं जे काम आहे त्याच्या चित्र प्रदर्शनाच्या माध्यमातून ठिकठिकाणी चित्र प्रदर्शनी आयोजित केल्या. त्याचबरोबर आजची तरुण पिढी जी आज बिअर बारकडे चालली आहे ती बिअर बारकडे न जाता डबल बार सिंगल बारकडे गेली पाहिजे म्हणून युवा मॅरेथॉन रॅलीच्या माध्यमातून सशक्त व समर्थ भारत व सशक्त व समर्थ शरीर बनवण्याचा उपक्रम सुद्धा आम्ही राबवला, ज्यामध्ये सातशे मुलं आणि तीनशे मुली पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटरची मॅरेथॉन रॅली बुलढाणा आणि चिखली या ठिकाणी घेण्यात आली. अशा प्रकारे विविध कार्यक्रम या सेवा पंधरवाड्याच्या माध्यमातून पूर्ण देशभर, राज्यभर राबवल्या जातात. भारतीय जनता पक्षाने ठरवलंय की महाराष्ट्रामध्ये या सेवा पंधरवाड्यात दहा लाख मोफत चष्मे वाटायचे आहे आणि एक लाख मोफत ऑपरेशन आम्हाला करायचे आहे.
हे चष्मे सुद्धा आम्ही डायरेक्ट प्रत्येकाच्या घरापर्यंत या ठिकाणी जो नंबर त्यांना लागलाय त्या नंबरचा चष्मा त्यांच्या घरपोच मिळणार आहे. ऑपरेशनसाठी त्यांना दवाखान्यापर्यंत सरकारी गाडी नेईल आणि ऑपरेशन करून त्यांना घरापर्यंत आम्ही पोहोचणार आहे. अशा प्रकारे नेत्र संजीवनीचा हा कार्यक्रम या शिबिराच्या माध्यमातून आयोजित केला आहे आणि मोठ्या प्रमाणावर जनतेचा प्रतिसाद, उदंड असा प्रतिसाद, सर्व जाती धर्माचा, अठरा पगड जाती, बारा बलुतेदारांचा प्रतिसाद या सगळ्या सेवा प- पंधरवाडामध्ये या कार्यक्रमांना मिळतोय. त्याबद्दल मी सर्व जनतेचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.